कल्याणमध्ये कसं कसं हा प्रश्न निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या तेव्हापासूनच अख्ख्या महाराष्ट्राला पडला होता. कारण होतं इथली असणारी हाय प्रोफाईल लढत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे इथले विद्यमान खासदार आहेत. कल्याण हे शिंदेचं होम ग्राउंड आहे. असं असताना सुद्धा या जागेवर भाजपनं दावा सांगितला होता. त्यामुळे इथं महायुती जागेसाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेल्यानंतर अगदी शेवटच्या टप्प्यात कल्याणमधनं श्रीकांत शिंदेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याआधी महिनाभर ठाकरे गटाने इथनं वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली होती. मुलगा श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी स्वतः एकनाथ शिंदे मैदानात उतरले. तर थेट मुळावरती घाव घालून खरी शिवसेना कोणाची हे सिद्ध करण्याचा चंग ठाकरे गटाने बांधलाय. त्यामुळे कल्याणमधल्या या सामन्याकडे महाराष्ट्रातला एक हाय प्रोफाईल सामना म्हणून बघितलं जाते. शिंदेकडनं मतदारसंघाचा कानाकोपरा पिंजून काढला गेला, मतदारांचा कल जाणून घेण्यात आला. त्यांना आपलंसं करण्यासाठी शिंदेची सगळी टीम कामाला लागली होती. तर दुसरीकडं फारसं राजकीय पाठबळ नसलेल्या मात्र एका लोकसभा निवडणुकीचा अनुभव गाठीशी असलेल्या वैशाली दरेकर यांच्याकडून मतदारसंघात जनसंपर्क वाढवण्यात आला. त्यांना निष्ठावंत शिवसैनिकांची साथ मिळाली. पण श्रीकांत शिंदेंनी पाच लाख पारचा नारा देत ही निवडणूक एकतर्फी आहे असे संकेत दिले. पण खरंच हा सामना एकतर्फी होईल का? ग्राउंडवरचं वातावरण नेमकं कसं आहे? हवा कुणाच्या बाजूने वाहतीये? अंतर्गत कुरघोड्यांचा फटका हा कुणाला बसेल? थोडक्यात कल्याणमध्ये कसं कसं पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी बोलूयात ते उमेदवारांबद्दल. सुरुवात करूया श्रीकांत शिंदे यांच्यापासून. कल्याण हा कायमच शिवसेनेचा गड राहिलाय. या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून यावरती शिवसेनेचे एक हाती वर्चस्व आहे. मागच्या दोन टर्म पासून श्रीकांत शिंदे हेच कल्याणचे खासदार आहेत. त्यांचा पहिला कार्यकाळ हा फारसा चर्चेचा विषय राहिला नाही, पण वडील मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांची बरीच चर्चा झाली. गेल्या दीड ते दोन वर्षात कल्याणमध्ये विकास निधीची गंगा वाहिली आहे असं सांगितलं जातं. श्रीकांत शिंदेंनी M M R D A, रस्ते विकास महामंडळ, महापालिकेच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांचे प्रकल्प या भागात सुरू केलेत असं पत्रकार सांगतात. यातले काही प्रकल्प पूर्णत्वास नेले तर काही प्रकल्प अजूनही प्रगतीपथावर आहेत. याच विकास कामांच्या जोरावर आणि मोदी मॅजिकवर ते मतं मागताना दिसले. त्यांनी मतदारसंघात विविध विकास कामं आणली असली तर या कामांचं कंत्राट त्यांनी आपल्या मर्जीतल्या लोकांना दिलाय असा आरोप त्यांच्यावरती होत आलाय. पण केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विकास निधी आणून केलेली विकास कामं हाच त्यांचा युएसपी ठरलेला आहे. तरी सुद्धा शिंदेंनी मतदारसंघात वैयक्तिक जोरही लावलेला पाहायला मिळाला. फाजील आत्मविश्वास ठेवू नका, गाफील राहू नका, प्रत्येक मतदारापर्यंत विकास कामं पोहोचवण्याचा प्रयत्न करा असे निर्देश शिंदेंनी कार्यकर्त्यांना दिलेले. स्वतः श्रीकांत शिंदेंनी मतदारांच्या गाठीभेटी घेत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, चौक सभा आणि मेळाव्यांच्या माध्यमातून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न कल्याणमध्ये केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती. गेल्या सहा महिन्यात त्यांनी कल्याणमधल्या वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा आपल्या पक्षात समावेश करून घेतला.
यामध्ये बहुतांशी कार्यकर्ते हे ठाकरे गटाचे होते. त्यामुळे ग्राउंडवरती शिंदेंनी ठाकरे गटाला खिळखिळं केलंय असं म्हटलं जातंय. याचा फटका वैशाली दरेकरांना बसण्याची शक्यता ही कल्याणमध्ये. दुसऱ्या बाजूला शिंदे गटात गेलेल्या कार्यकर्त्यांना ब्लॅकमेल करून अथवा धमक्या देऊन त्यांच्या पक्षात घेतलं गेलंय असंही म्हटलं गेलं. त्यामुळे वरच्या फळीतले नेते, पदाधिकारी हे शिंदे गटात गेले तरी उद्धव ठाकरेंना मानणारा कोर शिवसैनिक अजूनही तिथेच आहे असं सांगितलं जातंय. त्यामुळे हे नेते आता त्यांना कितपत प्रामाणिकपणे मदत करणार ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता श्रीकांत शिंदेंसाठी पंतप्रधान मोदींसह मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सुद्धा सभा घेतली. या सभांमुळे मतदारसंघात पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालाय असं म्हणण्यात येत आहे. पण राज ठाकरेंनी परप्रांतीयाबाबत केलेलं विधान काही प्रमाणात त्यांच्यावरती उलटू शकतं असंही म्हटलं जातंय. कारण कल्याणमध्ये उत्तर भारतीयांची संख्या ही मोठी आहे. इथे सगळ्या जाती धर्मांचे लोक राहतात. कल्याणला अगदी मिनी भारत सुद्धा म्हटलं जातं. अशा परिस्थितीत राज ठाकरेंनी ठाण्यात येणारे परप्रांतीयांचे लोंढे थांबवा असं विधानसभेतनं केलं. तसंच कल्याण पूर्वमधील भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याशी कार्यकर्त्यांचे झालेले वाद, त्यानंतर गायकवाड यांनी केलेला गोळीबार यामुळे श्रीकांत शिंदे इथं बॅकफुटला गेलेत असं म्हटलं जातं. ठाणे जिल्ह्यात शिंदे पितापुत्रांनी गुंडगिरीला खत पाणी घातल्याचा आरोप गायकवाड यांनी केला होता. आता हेच नरेटिव्ह ठाकरे गटानं देखील कल्याणमध्ये लावून धरलं होतं. त्यामुळे याचा फटका श्रीकांत शिंदेंना बसू शकतो. आता हे झालं श्रीकांत शिंदे यांच्याबाबत. आता बोलूयात ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्याबद्दलच्या वातावरणाबद्दल. तर शिवसेनेतील बंडखोरी आणि त्यानंतर पक्ष आणि चिन्ह गेल्यानं उद्धव ठाकरे कल्याणमध्ये मुख्यमंत्री पुत्राची अडचण करतील असं म्हटलं जात होतं. त्यासाठी तगडा उमेदवार देतील अशाही चर्चा झाल्या. पण उद्धव ठाकरेंनी अगदी कॅज्युअलपणे वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा केली. पत्रकार परिषदेत बोलताना कल्याणसाठी उमेदवाराचं नाव लिहून घ्या, वैशाली दरेकर असं म्हणत त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. नौखा चेहरा मैदानात उतरवल्यानं कल्याणमध्ये उद्धव ठाकरेंनी बाय दिलाय अशाही चर्चा झाल्या. पण सध्या गद्दारांच्या घराणेशाहीला एक महिला धडा शिकवेल असं म्हणत ठाकरे गटानं प्रचार मात्र जोरदारपणे कल्याणमध्ये केलाय असं चित्र दिसतं. वैशाली दरेकर यांच्या उमेदवारीमुळे ही निवडणूक एकतर्फी होणार आहे असं शिंदेच्या समर्थकांना वाटत होतं. पण गेल्या काही दिवसात ठाकरे गटानं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार करत श्रीकांत शिंदेसमोर आव्हान निर्माण केल्याचं सांगितलं जातं. दरेकर यांनी दोन हजार नऊ मध्ये मनसेकडनं लोकसभा निवडणूक लढवत एक लाखांपेक्षा अधिक मतं घेतली होती. तसंच त्यांनी महानगरपालिकेच्या राजकारणात विरोधी पक्षनेत्या म्हणूनही काम केले. या अनुभवाच्या जोरावर आणि उत्तम वक्तृत्वाने दरेकर यांनी कमी काळात मतदारसंघातल्या लोकांना आपलंसं करून घेण्याचा प्रयत्न केलाय. पक्षफुटीमुळे दरेकरांची सगळी भिस्त स्थानिक शिवसैनिक, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष यांच्यावर अवलंबून आहे. उद्धव ठाकरेंबाबत मतदारसंघातील सहानुभूती आणि गद्दार विरुद्ध खुद्दार हा फॅक्टर दरेकर यांच्या पथ्यावर पडताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी इथं सभा घेत चांगली वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केलाय. आता याचा फायदा वैशाली दरेकर यांना लोकसभेच्या निवडणुकीत होईल असं म्हटलं जातंय.
उद्धव ठाकरेंनी डोंबिवलीत भर पावसात केलेलं भाषण हे चांगलंच गाजलं. शिवसैनिकांनीही पावसात भिजत भाषण ऐकलं. या भाषणातनं ठाकरेंनी गद्दारांना असं गाडा की गद्दारीचा किडा पुन्हा कल्याण डोंबिवलीत वळवळता कामा नये असं आवाहन केलं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असं म्हटलं जातंय. तसंच ठाकरे गटाच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा मतदारसंघात ठाण मांडलं होतं. उद्धव ठाकरे, शरद पवार, सुषमा अंधारे यांची चांगली साथ मिळत असली तरी सुद्धा दरेकर यांना वेगवेगळ्या आव्हानांचा सामना सुद्धा करावा लागला. त्या राजकारणातल्या परिचित चेहरा नसल्यामुळं त्यांना आपली ओळख सगळीकडे पोहोचवण्यासाठी झगडावं लागलं. तसंच पक्षातील नाराज कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यासाठी सुद्धा त्यांना कसरत करावी लागली. याचाच फटका त्यांना लोकसभेत बसू शकतो असं म्हटलं जात आहे. आता श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यासाठी कुठून कशी ताकद लागलीये ते सुद्धा समजून घेऊयात. कल्याणमधल्या सहा पैकी पाच विद्यमान आमदार आहेत, ज्यामध्ये अंबरनाथमधनं बालाजी किणीकर, उल्हासनगरमधनं कुमार आयलानी, कल्याण पूर्वमधनं गणपत गायकवाड, डोंबिवलीतनं रवींद्र चव्हाण, कल्याण ग्रामीणमधनं राजू पाटील असे पाच आमदार महायुतीकडे आहेत. तर मुंब्रा कळव्यातनं जितेंद्र आव्हाड हे महाविकास आघाडीचे एकमेव आमदार आहेत. महायुतीकडे आमदारांची फौज असली तरी श्रीकांत शिंदेंना या आमदारांची प्रामाणिक साथ कितपत मिळतेय याबाबत शंका उपस्थित केली जाते. किमान कागदावर तरी शिंदेंचं पारडं जड आहे, पण या आमदारांसोबत श्रीकांत शिंदेंचे अंतर्गत मतभेद मोठ्या प्रमाणात असल्याचं बोललं जातं. त्यांच्यातला वाद अनेकदा चव्हाट्यावर आलाय. काही दिवसांपूर्वी कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष महेश गायकवाड यांच्यावर थेट पोलीस ठाण्यात वादातनं गोळीबार केला होता. श्रीकांत शिंदे यांनीच महेश गायकवाडांना पाठबळ दिल्यानं तिथे वर्चस्वाची लढाई निर्माण झाली आणि त्यातूनच गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला असं सांगण्यात आलं. याशिवाय गणपत गायकवाड यांनी शिंदे पिता पुत्रांनी ठाण्यामध्ये गुंडाराजला खत पाणी घातलंय असा आरोप देखील केला होता. आता गणपत गायकवाड तुरुंगात आहेत, पण त्यांच्या पत्नी काही दिवसांपूर्वी वैशाली दरेकर यांच्या प्रचारात दिसल्या होत्या. त्यामुळे गणपत गायकवाड यांचे कार्यकर्ते श्रीकांत शिंदेंना कल्याण पूर्वामध्ये किती मदत करतील याबाबत शंका व्यक्त केली जाते. यासोबतच डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण आणि कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्यासोबत सुद्धा श्रीकांत शिंदे यांचा अशाच प्रकारचा वाद आहे. रवींद्र चव्हाण स्वतः कल्याणमधनं लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, त्यासाठी त्यांनी तयारी सुद्धा केली होती. मात्र श्रीकांत शिंदेंना तिकीट मिळाल्यानंतर चव्हाण यांनी प्रचारातनं अंग काढून घेतलंय असं सांगितलं जातंय. तर राजू पाटील श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारात दिसले असले तरी ग्राउंडवरती मनसैनिकांचा श्रीकांत शिंदेंना फारसा पाठिंबा नाहीये असं देखील म्हटलं जातंय. पंधरा मेला कल्याणमध्ये पार पडलेल्या पंतप्रधान मोदींच्या सभेत व्यासपीठावर बसायला जागा दिली नसल्याचं कारण देत कल्याण मुरबाडचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी थेट राजीनामा दिला होता. आता याचा फटका कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंना सुद्धा बसू शकतो. दुसऱ्या बाजूला अंबरनाथमध्ये शिंदेंचा चांगलाच होल्ड आहे. इथले आमदार बालाजी किणीकर हे सुद्धा त्यांना चांगली मदत करतायत असं म्हटलं जातंय. त्यामुळे इथनं श्रीकांत शिंदे चांगलं लीड घेऊ शकतात.
तर उल्हासनगरमध्ये सिंधी समाजाचं प्राबल्य अधिक आहे. इथनं सुद्धा श्रीकांत शिंदे प्लस मध्ये जाऊ शकतात असा अंदाज वर्तवण्यात येतोय. आता डोंबिवली हा भाजप आणि आर एस एसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथली मतं मोदींच्या नावानं सहजपणे श्रीकांत शिंदेच्या बाजूने वळू शकतात. एकूणच मतदारसंघात युतीच्या आमदारांची फौज असली तरी त्यांच्यावरती विसंबून राहणं शिंदेसाठी आत्मघातकी ठरू शकतं. याशिवाय श्रीकांत शिंदेंनी पाच लाख पारची दिलेली घोषणा सुद्धा त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता ही वर्तवली जाते. ते इतक्या मोठ्या मताधिक्यानं निवडून आले तर पुढच्या काळात कल्याणमधलं त्यांचं वर्चस्व अधिक वाढेल. हीच बाब भाजपला कल्याणमध्ये बॅकफुटला जाणारी घेऊन ठरू शकते. त्यामुळे भाजप आमदारांनी प्रचारातनं अंग काढून घेतलेलं असं सुद्धा कल्याणबाबत सध्या सांगितलं जातंय. आता येऊयात वैशाली दरेकर यांच्याकडे. त्यांच्याबाबत बोलायचं तर त्यांना मुंब्रा कळवातनं जितेंद्र आव्हाड यांची चांगली साथ मिळाली आहे. ते प्रचारात सक्रिय सुद्धा होते. हा मतदारसंघ मुस्लिम बहुल असल्यानं इथली एक गठ्ठा मुस्लिम मतं दरेकर यांच्या बाजूने वळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. याशिवाय कल्याणचे ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आणि नगरसेवक धनंजय बोडारे, कल्याण पूर्वचे शहर प्रमुख शरद पाटील, उपनगर प्रमुख हर्षवर्धन पालांडे आणि कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर यांचा भक्कम पाठिंबा वैशाली दरेकर यांच्या बाजूने. त्यामुळे ग्राउंडवरती हवा तयार करण्यात दरेकर यांना मदत मिळाली. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या सहानुभूतीचा फायदा सुद्धा त्यांना होताना मतांमध्ये दिसेल असं म्हटलं जाते. एकूणच काय तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांचा जोर हा विकास कामं आणि मोदी फॅक्टरवरती होता, तर वैशाली दरेकर यांची भिस्त दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवरती. एकंदर शिंदे विरुद्ध दरेकर यांच्या लढतीत नेमका कल्याणचा गड कोण सर करेल, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी bolbhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.